कुठलाही नवा सिनेमा हा एक नवा ट्रेंड घेऊन येतो. नुकताच प्रदर्शित झालेला saiyaara नावाच्या सिनेमानं रडण्याचा ट्रेंड आणलाय. सिनेमा पाहायला गेलेल्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. सिनेमागृहात धायमोकलून रडणारे, जोर जोरात ओरडणारे ते पाहून आणि नेमकं काय झालंय असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलाय. बघूया याबद्दल एक रिपोर्ट.
saiyaara पाहिला, धायमोकलून रडला. saiyaara पाहून रडणाऱ्यांचे व्हिडिओ समोर. रील्सच्या VIEWS साठी केलेला अट्टहास. अति झालं नि हसू आलं. मराठीतली ही म्हण त्या saiyaara फॅन्सला तंतोतंत लागू होते. या मुलांचे व्हिडिओ पहा. कोण रडतंय, कोण जोर जोरात ओरडतंय, कोण थेट बेशुद्धच पडलंय, तर कुणाला चालणं सुद्धा कठीण झालंय. कुणी स्वतःचाच टी शर्ट फाडतोय. saiyaara पाहिल्यावर या तरुणाईला नेमकं झालंय काय? कुणाच्या भावनांचा अनादर नाही, पण एखादा सिनेमा पाहून भावना इतक्या विचित्रपणे उफाळून येत असतील तर त्यावर चिंतन केलं पाहिजे. saiyaara पाहून रडणाऱ्यांचे व्हिडिओ समोर आल्यावर काहींनी जेनझीवर टीका सुरू केली आहे, तर काहींनी हा केवळ रील्सच्या VIEWS साठी केलेला अट्टहास असल्याचं म्हटलंय. या रडणाऱ्यांच्या ओरडणाऱ्यांच्या व्हिडिओवरच्या कमेंट्स वाचल्या तरी हसून लोटपोट व्हायला होईल. कोण यांना बेरोजगार म्हणून हेणवतंय, तर काही जण म्हणतायत या पिढीचा खरंच काहीतरी घोळ झालाय.
मूवी हा मूवी पुरता एंटरटेनमेंट पुरताच बघावा, तो तिथंच सोडून द्यावा. आणि प्रॅक्टिकली आयुष्य हे फार वेगळं असतं आणि फिल्म इंडस्ट्री फार वेगळी असती, तर त्याला कनेक्ट होऊन त्याच्यावर रिॲक्ट करून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. चांगल्या पद्धतीने पिक्चर बघा, तेवढ्या पुरता एन्जॉय ठेवा, दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात करा.
saiyaara बॉक्स ऑफिसवर बक्कळ पैसा कमावतोय, पण इतकं वेड लागावं असं खरंच या चित्रपटात काय आहे, हा मुद्दा संशोधनाचा आहे. इतकं ओव्हर रिॲक्ट करणाऱ्या तरुणाईला पाहून काहींनी हा मार्केटिंग फंडा आहे असं सांगितलंय, तर काहींनी सिनेमाच्या पीआरची कमाल म्हणत जेनझीच्या फिलिंग्स खोट्या ठरवल्यात.
ते वेगळा घेत आहेत. म्हणजे प्रेम वगैरे हे दाखवण्याची गोष्ट नसते आणि ह्या प्रकारे तुम्ही रडणं वगैरे हे चुकीचं आहे. आपल्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात, that is the part of life. म्हणजे प्रेम हे एक लाईफचा पार्ट असतो, त्याच्यात वाहत जाणं किंवा रडणं वगैरे मे बी खूप सारे मला असं वाटतं की ॲज अ पब्लिसिटी म्हणून करतायत तो.
भावनाप्रधान सिनेमा पाहून काही जण असं वागू शकतात असं डॉक्टर सांगतायत.
कोणतीही व्यक्ती खूप भावनाप्रधान होते तेव्हा त्याचा नाही म्हटलं तरी शरीरावर परिणाम होतो, म्हणजे खाण्यापिण्यावर, झोपण्यावर परिणाम होतो. म्हणून मग शारीरिक काही व्याधी आपल्याला उत्पन्न होऊ शकतात, म्हणजे जसं की चक्कर येऊन पडणं किंवा भोवळ येण्यासारखं होणं, थोड्या वेळासाठी बेशुद्ध पडणं, घबराट होणं, धडधडी होणं, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही कॉमनली बघत असतो. तर कोणत्याही मीडियाचा मुलांवरही इन्फ्लुएन्स वेगवेगळ्या पद्धतीने होतो. त्यातलाच एक प्रकारचा इन्फ्लुएन्स हा आहे, जेव्हाही खूप भावनिक चित्रपट असतो, मुलांच्या भावना त्यातून खूप उद्दीपित होतात आणि अशा प्रकारचे वेगवेगळे दृश्य चित्र आपल्याला दिसतात.
खरं तर 1981 साली एक दूजे के लिए हा सिनेमा प्रदर्शित झाला. तेव्हा सुद्धा त्या काळी तरुण असलेल्या मुला-मुलींनी सिनेमातल्या नायक आणि नायिकेसारखं जीवन संपवलं होतं. त्या बातम्याही अनेकांना आठवत असतीलच. तर तसं हे खूळ जुनच आहे. तेव्हा काय चांगलं काय वाईट हे ज्याचं त्यानंच ठरवलेलं बरं. Bureau report, Zee 24 Taas.